कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ यांच्या वतीने दूध संस्थेंना जाजम व घड्याळाचे वाटप. दूध उत्पादकांच्या उत्पादनात भर पडावी यासाठी कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळ हे नेहमीच प्रयत्न करत असतात. तसेच त्यांच्या प्रापंचिक जीवनात हातभार लागावा म्हणून गोकुळकडून काही ना काही साहित्याचे वाटप करण्यात येते. आज राधानगरी तालुक्यातील गुडाळ व दुर्गमानवडमधील दूध संस्थेंना गोकुळ यांच्यामार्फत जाजम व घड्याळ वाटप करण्यात आली. यावेळी गोकुळ संघ दूध उत्पादकांची आर्थिक बाजू भक्कम करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील आहे असे प्रतिपादन गोकुळचे संचालक अभिजीत तायशेटे यांनी सांगितले. यावेळी प्रमुख मान्यवरसह दूध संस्थेचे चेअरमन व सचिव उपस्थित होते.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.